त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. उठा सगळ्यांनी हवेलीवाल्यांनी आणि हे लिहा तुम्ही. हो, हे कुणाला दाखवायचं ना त्यांना दाखवा.
आपण प्रोसिजर, आपण जी कार्यवाही आहे ती पूर्ण होऊ द्यावी.
काय भंगार सरकार आहे, डुप्लिकेट आहे सर या सोडती सगळ्या सोडती.
आपण कार्यवाही पूर्ण होऊ द्यावी.
थांबा थांबा, तुम्हाला एक तुमची एक चुकी दाखवतो आता.
कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर आपण
घ्या ती ऑनलाईन स्क्रीन काढा.
नायगाव आहे ना, ऐका ना,
हो शेटे साहेब, आता दाखवा ती त्यांची चुकी दाखवतो तुम्हाला. घ्या चुकी दाखवा तुमची.
नायगावची आहे ना थेट निघली का चिठ्ठीद्वारे निघली एवढं सांगा.
हा, ते सांगा फक्त. नायगावची सोडत तुम्ही जास्त काढली ना ती बघा मॅडम, चिठ्ठीद्वारे निघली का थेट निघली ते सांगा तुम्ही.
नायगाव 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 आता मला डबल आलं डबल.
तुमचा तुम्हाला गोंधळ कळा नाही, तुमचा तुम्हाला गोंधळ कळा नाही.
थांबा ना, घेऊया बरं का.
हा बघा, नायगाव काय निघले, थेट निघले का चिठ्ठीद्वारे निघले? तुमचा तुम्हाला गोंधळ कळा नाही, काय सोडती मारता तुम्ही?
आणि परत आता आहे ना
काय काय
तुमचाच तुम्हाला गोंधळ कळा नाही साहेब.
काय झालं?
अहो तुम्ही नायगाव पहिलं थेट मध्ये दाखवलं पहिलं, नीट बघा तुम्ही काय निघालंय नायगाव काय झालं.
थेटमध्ये आता परत आहे ना.
थांबा ना, घेऊ ना, चेक करा. कुठलंही आपल्याला हे असेल तर मी आहे ना इथे.
अहो सर आहे तुम्ही पण या सगळ्या सोडती डुप्लिकेट आहेत या.
काय?
आणि कशाने तुम्ही ही सोडत फायनल सांगता?
हा
ही तिसरी सोडत काढली तुम्ही 2025 मध्ये, डुप्लिकेट सोडती येते.
हा हो, ह्या ज्या 7 ग्रामपंचायती मगाच सांगितले मी तुम्हाला 2010 मध्ये ज्या, अहो चिठ्ठीद्वारे म्हणजे तसं नाही, हे आता आपण लिहितोय हे काय आहे, हे जे आहे.
हा, हे नायगाव बघा चिठ्ठीद्वारे, बरोबर. हा.